Hi friend, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता आरीवर्कचा क्लास मी तुम्हाला फ्रीमध्ये शिकवणार आहे. जेवढं सांगता येईल तेवढं बेसिक सांगणार आहे मी. हे बघू शकता, स्टँड आहे खाली लोखंडी, ते चारी पायी निघतात त्याचे आणि ॲडजस्ट करायचं असतं नट आवळून. हे बघू शकता तुम्ही, आपल्याला हवं त्या पद्धतीनं रिंगला ॲडजस्ट होईल आणि फिट होईल असं फिटिंग करून घ्यायचं असतं. ते नट असतात, बघू शकता तुम्ही, काढूनसुद्धा पॅक करून ठेवू शकता. आता हे आहे आपलं व्हाईट अस्तर, तुम्ही ब्लॅकसुद्धा वापरू शकता. ब्लॅकवर छान जास्त असं उठून दिसतं प्रॅक्टिस केलेलं. आणि हे रिंगी आहे, लाकडी असतं, जपून वापरायचं असतं एकदम. आणि आतल्या साईडला एक असतं, आधी खाली एक ठेवायचं, त्याच्यावर कापड ठेवायचं असतं आणि मग ते टाईट करायचं असतं. आणि हे बघू शकता, आता मी फर्स्ट सुई तुम्हाला दाखवते. छोटीशी नाक आहे त्याला पुढं आणि ती आपल्याला जरी विणण्यासाठी असते. आणि ही जी आहे आता मी ही दाखवते, ही पुढं त्याला ही नाक आहे, ह्यामध्ये आपल्याला बीड्स भरायचे असतात, म्हणजे मणी असू दे काही असू दे, ते व्यवस्थित भरून आपल्याला स्टिच करता येतं. आता हे झाले आपल्या प्रॉपर सुया झाल्या. आणि हे आपला धागा कट करण्यासाठी असतो. जरा जरी प्रेस केलं तर धागा आपला आपण कट होऊन जातो. एकदम नाजूक पद्धतीनं हाताळायचं, हे हार्ड असतं. आणि आता हे आपले बघू शकता स्टँडवर असं ठेवून मी विणलेलं आहे. इथं फूलसुद्धा तयार झालेलं आहे, पानसुद्धा तयार झालेला आहे आपला. हार्ट शेप, चौकोन आणि असं सर्कल काढायचं असतं रिंग, आपल्याला प्रॅक्टिस करायचं असतं चेनसाठी. बघू शकता इथं मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला. आता इथं आपल्याला हार्टचा शेप करून घ्यायचा आहे, त्यासाठी बघू शकता इथं पहिली लाईन आहे सगळ्यात वरची, ती एकदम बारीक आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं साखळी मोठी, मग नंतर परत आणि थोडं मोठं, असं प्रॅक्टिस केल्यानं बरोबर होऊन जातं. एका दिवसात आपल्याला व्यवस्थित होऊन जातं. आता इथं बघू शकता मी तुम्हाला दाखवते, रिंगीवर ठेवलेलं आहे. आणि ही जर आहे आपली जरी, हे खालच्या साईडला येतं, एक हात आपलं कापडाच्या बरोबर खाली येतं. आणि हे नाक आहे बघू शकता, त्याचं नाक म्हणा किंवा टोक म्हणा काही, त्याचा चेहरा ज्या साईडनं आपण स्टिच करत जाणार आहे बरोबर त्याच्या समोरच्या साईडला ठेवायचं असतं. हे बघू शकता आता मी त्यामध्ये घातलेलं आहे. खालून असं फक्त त्याला एक राऊंड मारायचं सुईला खालच्या साईडनं, दोरा आपला पण वर येतो. आणि पहिल्या दिवशी लवकर हा दोरा वर येत नाही, एक दोन ते तीन वेळा प्रॅक्टिस केलं आणि शांत डोकं ठेवून व्यवस्थित जर केलं तर व्यवस्थित दोरा वर येतो. हे बघू शकता आता तुम्हाला दाखवलेलं आहे मी. असंच परत आता मी तुम्हाला पुढं स्टिच करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. कॅमेरा थोडासा लांब झालेला आहे माझा, पण काही हरकत नाही. खाली सुई कापडाच्या आत घालायचं आहे आपल्याला आणि खाली जो आपला हात असतो त्याच्यानं खालचा दोरा एक राऊंड मारायचा आणि वर येतो सुईतून. वर आल्यानंतर सुईला एक टर्न मारायची आणि जे आपली आधीची असते दोरा त्याच्या आतून घ्यायचा आहे, ते बघू शकता आतून घेऊन वर वडायचा, म्हणजे साखळी आपली तयार होत जाते. बघू शकता परत दोरा आपला वर आलेला आहे. आता परत आपल्याला हे बघू शकता, आता आपल्याला इथं हार्ट तयार करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, दिसायला जरी अवघड दिसलं तरी सोपं आहे विणायला सुद्धा आणि करायला सुद्धा. घरच्या घरी जर तुम्ही व्यवसाय करणार असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही हे मी जी दाखवते ह्या पद्धतीनं केलं तर एकदम सोपं आहे. बघू शकता आता परत खालून दोरा वर घेतलेला आहे आणि जो आपला दोरा आहे त्याच्या आतल्या साईडून घ्यायचा आहे.
बघू शकता आतल्या साईडून घेऊन वर ओढायचं आहे, म्हणजे काय होतं साखळी आपली बसत जाते. आता इथं मी हार्ट शेप तुम्हाला दाखवत आहे विणून. खूप सोपी पद्धत आहे, घरी बसल्यावर तुम्ही वर्क करून पैसे कमवू शकता फ्रेंड्स. आणि ज्यांना क्लास लावायची आवश्यकतासुद्धा लागणार नाही, ज्यांना खरंच शिकायचं आहे पण आपल्या इथं सा जवळ आसपास कुठं जर तुमच्या क्लास नसेल तर तुम्ही यूट्यूबवर हे मी दाखवल्या पद्धतीनं तुम्ही जर केलात आणि बघून जर शिकलात तर घरच्या घरी तुम्ही आरीवर्क करू शकता फ्रेंड्स. काहींची कपॅसिटी नसते फी भरायची, फी जास्त कमी असू शकते. काही ठिकाणी जे मोठ्या सिटी आहेत तिथं जास्त फी असतं, अकरा हजार पंधरा हजार जसं तुम्ही लावाल तसं असतं ते. बघू शकता मी अगदी जवळून दाखवलेलं आहे तुम्हाला, किती छान मस्त स्टिच बसलेले आहेत. पहिला एक दोन तीन साखळी स्टिच म्हणजे साखळी तयार होईपर्यंत सुईतून धागा निसटतो, परत दोन तीन वेळा घ्यायला लागतं. हे बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. माझी वरची पाय पहिली लाईन बघू शकाल तुम्ही, एकदम बारीक साखळी आहे. दोन नंबर त्याच्यापेक्षा जरा मोठं, तीन नंबर त्याच्यापेक्षा जरा मोठं आणि चौथी व्यवस्थित छान अशी तुम्हाला स्पष्ट दिसेल अशी टाकलेली आहे मी. अशाच पद्धतीनं आपल्याला हे चौकोनसुद्धा आणि हे सर्कलसुद्धा करायचं आहे. आता बघू शकता हे तर आपण हे हार्ट कंप्लीट करून घ्यायचं आहे. कुठंही तुम्ही बाहेर प्रोफेशनलला जरी गेलात, क्लास आरीवर्कचा लावलात तरीही तुम्हाला हे अशाच पद्धतीनं एक ते दोन दिवस किंवा तीन दिवस जास्तीत जास्त हे असं तुम्हाला प्रॅक्टिस करायलाच लावतात. जोपर्यंत हे चेन किंवा ही साखळी म्हटलात तरी चालेल, हे जे आपल्याला तयार करता येत नाही, साखळी आपली तयार होऊन त्याची शेवटी पूर्ण साखळी तयार होऊन जो डिझाईन आहे तो तयार झाल्यानंतर गाठ बसत नाही तोपर्यंत आपल्याला हेच प्रॅक्टिस करावं लागतं फ्रेंड्स. रिंगीला किंवा स्टँडला कापड रिंगीला म्हणजे फिट करण्याचं काही अवघड नाही आहे. एका हातानं साईडनं असं थोडं थोडं वडत आपण त्याला टाईट करू शकतो, ते काहीच अवघड नाही आहे, सिम्पल आहे म्हणून मी ते काही दाखवलं नाही. पण महत्त्वाचं म्हणजे सुई खाली धाग्यामध्ये कापडामध्ये जाऊन धागा त्यात अडकून आपला वर काढलेला धागा असतो त्याच्या आतल्या साईडनं वर काढून परत नेक्स्ट ह्याला सुई आत कापडामध्ये घालून वर काढणं हे खूप महत्त्वाचं असतं फ्रेंड्स. त्यामुळे मी तुम्हाला हे बेसिक दाखवते, तुम्ही हे अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा घरी जर तुमच्याजवळ साहित्य असेल तर. आणि सगळं साहित्य मेशोवर अवेलेबल होतं फ्रेंड्स, किंवा आसपास तुमच्या स्टेशनरी वगैरे असेल, आरीवर्कचं सामान भेटत असेल तर तुम्ही तिथूनसुद्धा घेऊ शकता. मेशोवरून किंवा फ्लिपकार्टवरून मागवलात तर जरा थोडंसं डिस्काउंट जरा मिळतं. दुकानात कसं आहे त्याच रेटला भेटलं जातं. मग होलसेलमध्ये घ्यावं लागतं, एक किलो अर्धा किलो दोनशे ग्रॅम तीनशे ग्रॅम असं घेतलं तरच मग त्याची प्राईस थोडी कमी होते. त्यापेक्षा तुम्ही ऑनलाईन तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं साहित्य जास्त कमी तुम्ही मागवू शकता.
बघू शकता घरी बसल्या ठिकाणीच तुम्हाला हे आरीवर्क शिकायला मिळणार आहे फ्रीमध्ये माझ्या चॅनलवर फ्रेंड्स. हे बघा, हे असं त्याच्या नाक नाक जो टोक आहे त्यातून हे असं निसटत असतं आणि त्याचं जे टोक आहे ते ज्या दिशेनं आपण स्टिच करत जाणार आहे त्याच दिशेनं पुढं ठेवायचं आहे, पाठीमागं घ्यायचं नाही. एकदा कापडातून धागा वर आला की मग आपल्याला थोडंसं टर्न मारायचं आहे आतल्या साईडला सुई. बघू शकता आपला हार्ट तयार होत आलेला आहे. किती छान मस्त आपलं हार्ट तयार होते. बेसिक येणं खूप महत्त्वाचं आहे, नंतर बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला परफेक्ट होत जातात. एकदा चेन स्टिच तुम्ही शिकलात की बाकी तुम्ही कोणतंही वर्क करू शकता. रोज तुम्हाला अशाच वेगवेगळ्या छान मस्त असं डिझाईन मी शिकवणार आहे सिंपल सोप्या पद्धतीनं. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर मी शिकवतेलं जर आवडत असेल आरीवर्क तर नक्कीच जॉईन व्हा फ्रेंड्स. रोज लाईव्हसुद्धा घेईनच मी लवकरच, म्हणजे लाईव्हमध्ये तुम्हाला बेसिक व्यवस्थित दाखवता येईल आणि तुमच्या क्वेश्चनचे आन्सर मी देऊ शकेन. आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा तुम्हाला कोणती गोष्ट इथं समजत नाही आहे ते. बघू शकता पाहिजे तेवढं आपण वर घेतलेलं आहे दोरा. आता इथं आपल्याला गाठ मारायचं नाही आहे, खालच्या साईडलाच आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपल्याला आता पुढं स्क्वेअरचं कंप्लीट करायचं आहे. त्यामुळं स्क्वेअर आणि सर्कलचं मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेन. हे बघू शकता स्टिच मी अगदी जवळून दाखवते तुम्हाला, किती छान फूल पण तयार झाला आहे, लिप झाला आहे आणि हार्ट पण आपला तयार झाला.